आणि पाहता पाहता पहार उस्कटून पडली. खऱ्या अर्थानं अंधश्रद्धेला मुठमाती मिळाली, पुणे सोन्यासारखं बहरू लागलं. आणि याच पुण्याच्या मातीमध्ये आता मासाहेबांचे बोल पुन्हा एकदा शिवराजांच्या अंतकरणात रुजले. वय झालं 14 वर्ष. याच काळात रोहिडेश्वरावर शपथ झाली. पुन्हा राजांच्या मुखातले बोल शिवाई समोर मासाहेबांच्या मुखातून गेलेले आले. हे अंबिकरण चंडिकाय वरदाने वरदान दे, पुन्हा सिंहासने चिरफाड न्यामद शक्ती दे. आणि या शक्तीच्या बळावर एकेका मावळ्याची भक्ती राजांवरती बसत गेली. आणि पाहता पाहता त्यातून स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवायला सुरुवात झाली. रात्रीची वेळ होती, 3:30चा सुमार होता, थंडीचे दिवस होते आणि राजे येसाजी सोबत आपल्या निवडक मावळ्यानिशी पाहता पाहता निघाले होते. घोड्यांच्या टापांचा आवाज सह्याद्रीच्या कडक अपरांना भेदून माघारी फिरत होता. आणि या समयी झुडपामधून काहीतरी अस्पष्ट जाणीव झाली. कोणीतरी येतानाचा भास झाला. राजांनी लगाम घोड्याचा खेचला, अश्व शांत झाला. आणि त्याच वेळी एक वयस्कर व्यक्ती धावत धावत राजांच्या जवळ आला. राजांचे पाय पकडले आणि उत्तरला, राज राज, या रांजाचा रावजी कोंडाजी, राज न्याय हवायजी. आणि राजाने विचारलं, काय झालं रावजी? आणि त्याच वेळी रावजी उत्तरला, राज माझी लेक माहेर आली होती जी, पण गावच्या पाटलान तिची आबरू लुटली आणि माझ्या लेकीच्या संसाराचं तिच्या जीवनाचं स्मशान केलं. राज राज न्याय हवा जी. आणि राजांनी एवढे शब्द ऐकले आणि राजांच्या तळपायाच्या मस्तकाला गेले. राजाने येसाजीकडे पाहिलं, येसाजी पाटलाच्या मुसक्यावला आणि येसाजी निघाला. पाटलाच्या वाड्यासमोर आला. पाटलाला बाहेरून आवाज दिला, पाटील बाहेर यावं. आणि पाटील उत्तरला, जाऊन सांग तुझ्या राजाला, तुझा राजा नावचा राजा आहे म्हणावं, मी आता गावचा पाटील हाय, वतनदार पाटील. आणि त्याच वेळी राजांचे बोल येसाजीला आठवले, मुस्कावला पाटलाच्या आणि पाहता पाहता दोरखंड फेकला. पाटील जेरबंद झाला. भल्या पहाटे राजांच्या समोर पेश केला. आणि मग मात्र पाटलानं राजांच्या हातातली लखलखती तलवार पाहिली आणि पाटील उत्तरला, राज राज असं पाप पुन्हा व्हायचं नाही बघा. राज एकडाव माफीची, एकडाव माफी. आणि कडाडले राजा, खामो. अरे स्त्री म्हणजे आमच्या देवरातील देवता आणि आमच्या देवरातील देवतेचा लक्ष्मीचा असा अपमान कदापि नव्हे. आणि पाटलाला कळून चुकलं, राजे काय माफी देत नाही. पाटील पुन्हा मासाहेबांच्या चरणावर आला. मासा पाप घडलं जी, पाप घडलं जी, पण मासा अशी चूक पुन्हा होणार नाही जी. मासा यासाठी माझा शुभा घडवलाय मी, नव्हे तुझ्या या पापाला माफी मिळणारच नाही. राजे घेतील तो निर्णय योग्य असेल. आणि राजाने एक वेळ पाटलाकडे पाहिलं आणि येसाजीला आदेश दिला, येसाजी पाटलाचे हातपाय कलम करा. आणि पाहता पाहता येसाजी तलवार फिरली, पाटलाचे हातपाय कलम झाले. विव्हळत पडलेल्या रक्ताच्या थारोळ्यातला पाटील उचलला आणि खऱ्या अर्थानं येसाजीनं रांझात नेऊन सोडला. आणि माझे राजे ब्रह्मांडाला संदेश देते करते झाले, स्त्री म्हणजे आमच्या देवालयातील देवता आणि यापुढे आमच्या घरातील देवतेचा असा अपमान झाला तर अशीच खाडोळी केली जाईल. म्हणून तर इतिहासाच्या पानापानामध्ये शिवचरित्राचं कोणतंही पान उलगडून पहा.
शिवचरित्रात अत्याचार, स्वैराचार आणि बलात्कार या तीनही शब्दांना पुन्हा थारा मिळत नाही. ही वास्तवता आहे. अभिमान आहे आम्हाला. आम्ही ज्या मातीमध्ये राहतो, ज्या मातीमधून येतो, ती माती ही स्वराज्याची माती आहे, शिवरायांची माती आहे, जिथं चारित्र्य, चरित्र, नीती संपन्नता हा सगळ्यात मोठा मूलाधार आहे. अभिमान आहे आम्हाला. रावजी कोंड्याच्या मुलीच्या अब्रूवर घाला घालणाऱ्या पाटलाचे हातपाय कलम करणाऱ्या शिवरायांचे वारसदार आहोत. पण खऱ्या अर्थानं आज कोणताही वृत्तपत्र आम्ही उघडलं, 394 वर्षापासून माझ्या राजाची जयंती आम्ही करतो, 394 वर्षापासून शिवजन्म उत्सव सोहळा आम्ही करतो, 394 वर्षापासून माझ्या राजाच्या विचारांचा गजर आम्ही करतो. पण 394 वर्षापासून आजही कोणतंही वृत्तपत्र उघडलं तर पानामागे पान, प्रत्येक पानावरती अत्याचार, स्वैराचार, बलात्कार आणि जळीत कांडच पाहतो. मग राजांचे विचार आम्ही डोक्यात घेतले की आजपर्यंत फक्त डोक्यावरच नाचवले, हाही प्रश्न फार मोठा उपस्थित होतो. आज जर पाहिला गेलं माझ्या राजानं, अरे या महाराष्ट्राच्या मातीमध्ये नव्हे, हिंदुस्थानच्या मातीतला कोणत्याही राजाचा इतिहास घ्या, या मातीत राजे अनेक झाले पण त्या राजात महाराज कुणी नव्हतं. आणि या मातीमध्ये महाराज लाखो झाले पण त्यात राजा कुणी नव्हतं. पण जिथं खऱ्या अर्थाने जे राजेही होते आणि जे खऱ्या अर्थानं नीती संपन्नतेने महाराजही होते, अशा ब्रह्मांडाच्या पाठीवर एकच चरित्र आढळतं आणि ते शिवरायांचं चरित्र आहे. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे. अनेक राजे बलशाली होऊन गेले पण ते नीतिसंपन्न चारित्र्य संपन्न नव्हते. अनेक राजे नीतिसंपन्न चारित्र्य संपन्न होऊन गेले मात्र ते बलशाली नव्हते. पण जिथं चारित्र्य, चरित्र, बुद्धी आणि शक्तीचा संगम आहे, ते नाव ब्रह्मांडात जर कोणतं असेल ते शिवरायांचं नाव आहे. म्हणून 33 कोटी देवांच्या सिंहासनासही एक सिंहासन माझ्या शिवरायांचं आहे. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे, सगळ्यात मोठं. माझ्या राजाची चारित्रता अशी होती, अरे खऱ्या अर्थानं घरातले सोडा, महाराष्ट्रातले सोडा, मराठी म्हणा सोडा, पण परकीयांना सुद्धा माझ्या राजाची खात्री होती. पुण्यातून बोट तुटल्यानंतर शाहिस्ते खान पळाला, त्याला कळून चुकलं, आपली बहीण लाल महालामध्ये राहिली. बेगमने विचारलं, आप क्या किया जा, आप क्या किया जा? आणि शाहिस्ते खान उतरला, बेगम याद रख, याद रख, मेरी बहन यदि लाल महल में है वो सुरक्षित होगी, वो शिवा कैसा भी हो मगर पराई औरत को अपनी बहन ही समझता है. हे शिवराया है. आज खऱ्या अर्थानं वाटत असेल ना, उद्याच्या काळात आमची पुन्हा ती शिवकन्या, तोच उद्याचा शिवभक्त निर्माण व्हावा आणि या महाराष्ट्राच्या घराघरातला शिवरायांचा विचार पुन्हा प्रज्वलित व्हावा. ते इथं बसलेल्या प्रत्येक ताईला ह्या वर्षी एक विनंती मात्र नक्की करून जातो. ह्या वर्षी रक्षाबंधनला आपल्या भावाकडे राखी मागू नका, खऱ्या अर्थानं कॅडबरी मागू नका, आपल्या भावाकडं कोणतंही गिफ्ट मागू नका. आपल्या भावाला ओवाळताना एकच सांगा, दादा अरे आपण शिवरायांचे वारसदार आहोत, आपण शिवविचारांचे वारसदार आहोत. दादा, अरे खऱ्या अर्थानं लक्षात ठेव, ज्यावेळेस कल्याणची लूट झाली ना त्यावेळेस राजांच्या मनामध्ये विचार होता कल्याण काबीज व्हायला हवं. रात्रीची वेळ होती, 10:30-11चा सुमार असावा आणि नेमकं त्या क्षणाला राजांनी आबाजीला बोलावणं धाडलं. आबाजी आत आला, सदरेच्या आत येतात राजे उतरले. आबाजी आलात? होय राज, मुद्रा राज, काय काम काढलं सा? आणि तसं राजे उतरले. आबाजी, कल्याण समोर दिसतोय आम्हाला, कल्याण काबीज करायचा. आणि राज आबाजी उतरला. राज एवढंच नाव, पहाटपर्यंत कल्याण तुमच्या पायाशी असेल जे. निवडक 300 मावळ्यांना सोबत घेतलं आणि पाहता पाहता नाणेघाटाच्या मातीमधून सरळ प्रवास सुरू झाला. आबाजी कल्याणपर्यंत पोहोचला. रात्रीची वेळ होती, मशाली पेटल्या गेल्या, ढाल तलवार हाती आली, म्यानातल्या तलवारी निघाल्या, यवनांवर बरसू लागल्या. पाहता पाहता यवन बेचिराग केले आणि कल्याण काबीज झालं. घोड्यावरती सगळा मलिदा लादला गेला. पण त्याच वेळी आबाजीची नजर मात्र कल्याणच्या सुभेदारच्या सुनेवर गेली. तिचं लावण्य पाहिलं, तिचं ऐश्वर्य पाहिलं, तिचं सौंदर्य पाहिलं आणि मग मात्र आबाजी चकित झाला. ऐसे सौंदर्य अरे खऱ्या अर्थानं ब्रह्मांडात पाहावयास मिळाले नाही. ऐसे सौंदर्य माझ्या राजाची दासी असेल तर. आणि त्या क्षणी त्याने इशारत केली. पाहता पाहता कल्याणच्या सुभेदाराची सून जेरबंद झाली. भल्या पहाटे राजे सिंहासनावर आरूढ होते. आबाजी आत आला. राजा, कल्याणची मोहीम फत्तेची. आणि राजे उतरले. आबाजी, आपण गेला होता तेव्हाच कळालं होतं मोहीम तर फत्ते होणार. आणि आबाजी उतरला. पण राज, या टायमाला सोन्या चांदी बरोबर आणखी एक खऱ्या अर्थानं गोष्ट तुमच्यासाठी घेऊन आलोय जी. आणि राजे असेच उतरले. म्हणजे आबाजी असं काय वेगळं घेऊन आला असा? आणि त्याच वेळी आबाजीने इशारत केली आणि पाहता पाहता भोई पालखी घेऊन आत आले. त्यातून कल्याणच्या सुभेदाराची सून बाहेर आली. तिच्याकडे नजर गेली आणि राजांनी तिच्या चरणाकडे पाहिलं आणि राजांच्या डोळ्यामध्ये अश्रू आणि अंगार फुलून आले. आणि आबाजीकडे पाहिलं. आबाज या ऊपर ऐसी गुस्ताखी होणे नाही. आबाज आबाज याद रखा, या ऊपर ऐसी गुस्ताखी म्हणजे फाशी होईल. आणि त्याच वेळी त्या आबाजी सुनदेवाच्या बाजूला असणाऱ्या त्या कल्याणच्या सुभेदाराच्या सुनेकडे राजांनी पाहिलं आणि राजांच्या मुखातून बोल निघाले, अशीच आमुची माता आहे सुंदर रूपवती, पाहून ती लावण्यवती, वदले छत्रपती. पण इतिहासकारांनी गल्लत केली. इतिहास लिखाण ज्यांनी केलं त्यांनी मात्र वेगळ्या छटा मांडल्या आणि पाहता पाहता लिखाणाचा मायना मात्र बदलला गेला. अशीच आमुची माता आहे या शब्दाचं लिखाणच वेगळं होत गेलं. पाठ्यपुस्तकातही तेच आलं. अशीच आमुची माता असती सुंदर रूपवती, पाहून ती लावण्यवती, वदले छत्रपती. ज्या राजानं खऱ्या अर्थानं आपल्या आईमध्ये परमात्म्याचं रूप पाहिलं तो राजा असं म्हणेल, अशीच आमुची माता असती सुंदर रूपवती. ते वाक्य असं आहे, अशीच आमुची माता आहे सुंदर रूपवती, पाहून ती लावण्यवती, वदले छत्रपती. आणि राजांनी साडीचोळीचा आहेर दिला आणि कल्याणच्या सुवरच्या सुनेला पुन्हा मानानं माघारी कल्याणला पाठवलं. ती कल्याणला पोचली. तिच्या नवऱ्यानं तिला विचारलं, तुला त्या शिवानाबाच्या काफिरानं पळवलं होतं, तुझ्यावर अन्याय अत्याचार झाले नाहीत का? त्यामुळे कल्याणच्या सुभेदारच्या सुनेनं दिलेलं उत्तर होतं, कोण कहता है कौन कहता है, कौन कहता है मुझे भगाया गया, कौन कहता है मुझे चुराया गया, मैं तो मेरे भाई मेरे भाई के पास गई थी. फक्र होता है मुझे मेरे साथ ही हादसा हुआ, इसीलिए तो मुझे शिवा जैसे भाई मिला, शिवा जैसे भाई मिला. कारण खऱ्या अर्थानं माझ्या राजानं तो कर्तृत्वाचा चारित्र्याचा डोलारा असा उभा केला की त्यातून उद्याचं साम्राज्य निर्माण झालं. राजांनी खऱ्या अर्थानं तलवारीच्या लढायानं फक्त केला नाहीत, राजांनी चारित्र्याचा खऱ्या अर्थानं मापदंड निर्माण करून दिला. म्हणून राजे एवढ्या वर्षानंतर आमच्या काळजात देवत्वाला आहे हे विसरता आम्ही कामा नाही. आज आजूबाजूला नजर टाकली तर वासनेचं बवंडर खऱ्या अर्थानं आम्हाला पाहायला मिळतं. ज्या राजांनी खऱ्या अर्थानं कधी दारूला स्पर्श केला नाही, पण आज आम्ही शिवजयंती आली, आमच्याच गाड्या जर ढाब्यांच्या बाहेर उभ्या राहत असतील आणि रात्रीचा खऱ्या अर्थानं शिवजयंतीच्या नावाखाली हातामध्ये झेंडे घेऊन फक्त आम्ही रस्त्यांवरती आक्रांत करणार असू तर आम्हाला शिवच्या विचार आणि शिवराय कळाले का, हा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होणं गरजेचं आहे. आणि या भागामध्ये विशेषत्वाने मी डॉक्टर साहेब आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांचं अभिनंदन करेल, कारण जवळजवळ दुसऱ्यांदा येण्याचा वेळ आला, पण या ठिकाणी होणारा सोहळा इतका देदीप्यमान आणि इतका सात्विकतेचा असतो की उद्याचे शिवराय या मातीतून घडल्याशिवाय राहणार नाही, हे या निमित्तानं मात्र नक्की सांगून जातो. माझ्या बहिणींना आपल्या भावाला हीच katha सांगा आणि भावाला एकच सांगा, दादा अरे घरामध्ये मला ताई म्हणतोस, पण रस्त्याने चालणाऱ्या कोणातरी मुलीला एखादा अपशब्द वापरून मोकळा होतोस, असं कसं चालेल दादा? दादा अरे माझ्या समोर उभा राहताना मान झुकून उभा राहतो, पण रस्त्यानं चालताना कुणातरी आया बहिणींकडे मात्र वासनेच्या नजरेनं पाहतो, असं कसं चालेल दादा? माझ्याकडे कोणी वाकडी नजर केली त्याला मोडेपर्यंत मारतोस, पण तूच कोणातरी बहिणीकडे वाकड्या नजरेनं पाहतो, असं कसं चालेल दादा? अरे शिवभक्त म्हणवणारे अनेक आहेत रे, शिवभक्त म्हणवणारे लाखो आहेत रे, पण शिवविचारांच्या माध्यमातून जर स्वतःचं चरित्र आणि चारित्र्य घडवतो तो खरा शिवभक्त. आणि दादा या रक्षाबंधनाला मला एकच वचन दे, असा उद्याचा शिवभक्त तो हवा. एवढी अपेक्षा जर आपल्या भावाकडून ठेवली तर माझ्या महाराष्ट्राच्या प्रत्येक ताई रात्रीच्या 12 वाजता सुद्धा कोणत्याही रस्त्यानं आनंदानं चालेल, कारण तिला कुठलीही भीती, भय आणि चिंता नसेल. तिला माहीत असेल हा माझ्या शिवरायांचा महाराष्ट्र आहे, माझ्या शिवभक्त दादांचा महाराष्ट्र आहे. तेव्हा 394 वर्ष या शिवजन्म उत्सवाचं खलप हरित असेल, हे सगळ्यात मोठं वास्तव आहे, सगळ्यात मोठं. माझ्या राजानं प्रेम केलं स्वराज्यावर, माझ्या मावळ्यांनी प्रेम केलं स्वराज्यावर. आज आमच्या प्रेमाच्या अभिव्यक्ती नेमक्या काय झाल्या, आज आमचं प्रेम नेमकं कुठे गेलं? सध्याचा कालखंड जर पाहिला तर आज आमच्या प्रेमाच्या अभिव्यक्ती बदलत गेल्या. शिवजी जयंतीच्या उत्सवाच्या निमित्तानं फार काही करू नका, फार काही करण्याचीही गरज नाही, पण राजांनी एकच वसा पेलला. इतिहासाच्या पानात एकच वाक्य सगळ्यात मौलिक आहे, स्वराज्य व्हावं ही स्त्रींची इच्छा. आणि त्या स्त्रीत्वातलं पहिलं स्वरूप म्हणजे मासाहेब जिजाऊ होत्या.
कारण जिजाऊंनी खऱ्या अर्थानं आपल्या लेकराला त्या निमित्तानं घडवलं, त्या मातेचं स्वप्न माझ्या राजानं पूर्ण केलं. पण त्याच माता पित्यांना फसवून जेव्हा आमच्या घरातली ताई आणि आमच्या घरातला दादा जेव्हा खऱ्या अर्थानं क्षणिक प्रेमासाठी पळून जातो तेव्हा आम्हाला वास्तवात शिवराय कळाले का, हा प्रश्न त्या निमित्तानं मात्र नक्की उभा राहतो. हल्लीच्या मुलांना जर सांगायला गेलं प्रेम म्हणजे काय, प्रेमाची अभिव्यक्ती काय, शिवरायांचं प्रेम, मावळ्यांचं प्रेम, आता आम्हाला हल्ली मुलं म्हणतात तुम्हाला प्रेम काय कळणार आहे. अरे प्रेम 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 म्हणतोस तू, अरे खऱ्या अर्थानं प्रेम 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 म्हणतोस तू आणि खऱ्या प्रेमाचा अर्थ मात्र विसरून जातोस तू. अरे प्रेम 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 म्हणतोस तू आणि खऱ्या प्रेमाचा अर्थ मात्र विसरून जातोस तू. प्रेम म्हणजे कुणाला मिळवणं नसतं रे. राधा कृष्णांनी सांगितलंय प्रेम म्हणजे मुक्त असताना उधळणं असतं रे. तुला वाटत असेल तिला पळून नेऊन तू तुझं स्वप्न पूर्ण केलंस, पण वेड्या एका बापाचं आयुष्यभरासाठीच मात्र कन्यादानाचं स्वप्न हिरावून घेतलं. मग सांगणार रे त्या प्रेमात नक्की तू काय मिळवलंस. तुला वाटत असेल तिला पळून नेऊन तुझ्या घरच्यांना समजावून सांगून तुझं घर तू परत मिळवलं, पण वेड्या एका लेकीचं आयुष्यभरासाठीचं माहेर तू दूर केलं. मग सांगणार रे त्या प्रेमामध्ये नक्की तो काय मिळवलं. तुला वाटत असेल तिला पळून नेऊन तुझ्या जीवनातलं सगळ्यात मोठं स्वप्न तुझं पूर्ण झालं, पण रात्रंदिवस लेकीसाठी जगणार त्या बापाचं कन्यादानाचं स्वप्न मात्र आयुष्यभरासाठी हिरावून घेतलं. सांगणारे वेड्या त्या प्रेमात नक्की तू काय मिळवलं. तुला वाटत असेल तिला पळून नेऊन तुझ्या भावाला कदाचित तू तुझी मर्दानगी दाखवली असेल, पण वेड्या काही चूक नसणाऱ्या तिच्या भावाला मात्र आयुष्यभरासाठी गावातल्या चौकात मान खाली घालायला लावली. सांगणार आहे मग त्या प्रेमात नक्की तू काय मिळवलं. खऱ्या अर्थानं पाहिला गेलं. माझ्या सगळ्या तरुण मित्रांना विनंती करतो, आपले आई वडील आपले शत्रू नाहीत. आपले आई वडील आपल्याबाबतचे स्वप्न ठेवतात, कारण त्यांनी रात्रीचा दिवस आणि दिवसाची रात्र आपल्यासाठी केलेली असते. पण त्या मायबापांच्या प्रेमासमोर क्षणिक प्रेमाचं बवंडर निर्माण करून जर आयुष्याची माती आम्ही करणार असू, आम्ही कोणत्या मार्गाने जातो याचा विचार करा. आणि माझ्या बहिणींनो, या शिवजन्म उत्सव सोहळ्याच्या निमित्तानं तुमचा भाऊ म्हणून तुम्हाला आज एक विनंती करून जातो. खऱ्या अर्थानं या ब्रह्मांडामध्ये परमात्म्याला अवतार घेता आला नाही, देवाला अवतार घेता आला नाही, म्हणून त्यानं स्वतःचं प्रारूप खऱ्या अर्थानं ज्यांना धाडलं ते तुमच्या माझ्या घरातले आई वडील आहेत. आणि या शिवजन्म उत्सव सोहळ्याच्या निमित्तानं इथं बसलेल्या प्रत्येक ताईनं शिवरायांना स्मरून जर आज शपथ घेतली, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत माझ्यामुळं माझ्या आई वडिलांच्या डोळ्यात पाणी येणार नाही आणि माझ्यामुळं माझ्या आई वडिलांची मान खाली जाणार नाही, तर मला वाटतं वास्तवात शिवजन्म उत्सव सोहळा साजरा होईल आणि शिवराय आपल्याला खऱ्या अर्थानं आशीर्वाद देतील. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे. कारण एखादी मुलगी जेव्हा घरातून निघून जाते तेव्हा होणारी अवस्था काय असते? क्षणिक प्रेमासाठी आम्ही आमच्या मायेचं मोहाचं बवंडर निर्माण करतो, पण त्या प्रेमामध्ये आयुष्यभरासाठी मायबापांना गावातल्या चौकात काही चूक नसताना मान खाली घालायला लावतो. मग आम्ही त्या मायबापांचे वारसदार म्हणून घेणार, त्यांचे पुत्र आणि त्यांची कन्या म्हणून घेणार खऱ्या अर्थानं पात्र आहोत का, याचा विचार मात्र करायला हवा. अर्थ खऱ्या अर्थानं आई तर रडून कधीतरी मोकळे होते, पण त्या बापाला रडता सुद्धा येत नाही आणि गावात असलेल्या सन्मानाला ठेस लागल्यानं त्याला साधं जगता सुद्धा येत नाही. म्हणून तो बाप आपली पळून गेलेल्या लेकीला साथ घालताना कधी कधी शब्द बंद होतात, म्हणून हातामधली लेखणीचा आधार घेत आपल्या लेकीसाठी एक पत्र मात्र लिहून सोडून मोकळा होतो. आणि तो बाप आपल्या लेकीला खऱ्या अर्थानं सांगत असतो, प्रिय बाळा, मोबाईलच्या जमान्यातही मी तुला आज पत्र लिहितोय, कारण अगदी तसंच आहे. कारण खऱ्या अर्थानं तू कॉलेजला जात असताना तुझी काळजी वाटत होती म्हणून मित्राकडे उसने पैसे घेऊन तुला घेतलेला मोबाईल तर काल दुपारपासून तू बंद करून ठेवलास लेकरा. तू तर फक्त गेल्यानंतर मोबाईलच बंद केलास रे, पण कालपासून समाजाच्या नजरा चुकवत तुझ्या आईनं घराचा दरवाजाच बंद केलाय लेकरा. पण राहून राहून तुझ्या बापाच्या मनामध्ये एकच प्रश्न सतावतो, का केलंस असं? काय घडली चूक या बापाची? काय चूक घडली ग? खऱ्या अर्थानं तुझ्या या तुझ्यासाठी जगणाऱ्या तुझ्याच अंश असणाऱ्या तुझ्या बापाची. बाळा, राहून राहून काही प्रश्न मनाशी आले, राहून राहून डोळ्यातला पहाडासारखा तुझा बाप, ज्या बापाला गावात कोणी बोलायची हिंमत करत नव्हतं, जो बाप गावातल्या चौकात उभा राहिला तर कोणी जवळ येण्याचं चुकीचं धाडस करत नव्हतं, जो बाप गेल्यानंतर खऱ्या अर्थानं लोक त्याच्या जवळ येऊन बसत होते, आज त्या बापाच्या डोळ्यातले पाणी लोकांमुळे नाही तर जिच्यासाठी आयुष्य वेचलं त्या लेकीसाठी आलेत बाळा. पण त्याच पाण्याच्या थेंबांचा आधार घेऊन आज तुझ्याशी हितगुज करण्याचा प्रयत्न करतो. का केलंच बाळा असं? अरे काय चूक होती तुझ्या आईची, जिनं आयुष्यभर घासातला घास काढून तुझ्यासाठी बाजूला ठेवला. बाळा, काय चूक होती तुझ्या दादाची, ज्यानं रोजचे पैसे साठवून भाऊबीज आणि रक्षाबंधनला तू हवं ते आणि मागेल ते दिलं. बाळा, काय चूक होती रे तुझ्या या बापाची, ज्यानं आयुष्यातल्या तुझ्या प्रत्येक गरजा पूर्ण करता याव्या म्हणून आंघोळीच्या साबणानं दाढी खरवडली, पण तुझ्यासाठी जगत राहिला. बाळा, तुला आठवत नसेल रे, खऱ्या अर्थानं तुझा जन्म झाला ना त्या दिवशी या शेतकरी बापाच्या खिशात रुपया सुद्धा नव्हता, पण डॉक्टरांनी सांगितलं सिजर करावं लागेल. आईचं तुझ्या सिजर झालं आणि डॉक्टरांनी 60,000 बिल केलं. माझ्या खिशात अवघे 2,000 रुपये होते. बाळा, अरे दिवसभर मी खऱ्या अर्थानं मित्रांकडे, पतसंस्थांकडे, बँकांकडे गेलो, अनेकांच्या पायावर डोकं टेकवलं, तेव्हा कुठून तरी पैसे जमा केले आणि खऱ्या अर्थानं हॉस्पिटलचं बिल भरलं. पण गावाला सांगत राहिलो, माझ्या घरी लक्ष्मी आली, लक्ष्मीच्या पावलानं माझ्या घरी माझी दुसरी आई आली. अरे बाळा, उंबऱ्याच्या आत येताना माझी लक्ष्मी घरात आली, म्हणून त्या दिवशी आनंदाचे अश्रू डोळ्यात आले होते रे. गावात गेलो तर मित्रांनी बर्फी मागितली, पण जवळ पैसे नव्हते, म्हणून तर 4 मित्रांकडे उसनमारी केली आणि सगळ्या गावाला माझ्या घरी लक्ष्मी आली म्हणून बर्फी खायला घातली. पण बाळा, तू गेल्यानंतर तुला मागे माहीत नसेल, पण काल दुपारपासून बर्फी खाल्लेली तीच लोक साऱ्या गावात माझ्या तोंडात आज शेण घालतायत बाळा. का केलं असेल? कालपासून तुझ्या आईच्या डोळ्यातले अश्रू सुद्धा थांबले नाहीत. का? तिच्या काळजात तुकडा असणारी तिची लेक सासरी गेली म्हणून नाही, तिच्या काळजात तुकडा तिची लेक कुणातरी हात धरून वेडीपिसी होऊन निघून गेली ना म्हणून. बाळा, कालपासून तुझ्या दादा गावातल्या चौकातही आला नाही. का? त्याची लाडाची ताई सासरी गेली म्हणून नाही, त्याची लाडाची असणारी काळीज असणारी ताई कुणातरी काळीज होऊन पळून गेली ना म्हणून. बाळा, कालपासून तुझ्या बापाच्या घशाखाली अन्नाचा कणही उतरला नाही. का? अरे खऱ्या अर्थाने जिच्यासाठी जगायचं होतं, जी माझा श्वास होती, तीच लेक वेडीपिसी होऊन कोणासाठी तरी निघून गेली ना म्हणून. बाळा, का केलंस असं? तू म्हणत असशील तो तुझा श्वास आहे, तो तुझा जीव आहे, पण लक्षात ठेव बाळा, 2 वर्षाच्या 1 वर्षाच्या प्रेमात तो तुझा तुला श्वास वाटू लागला, 1-2 वर्षाच्या प्रेमात तुला खऱ्या अर्थानं तो तुला तुझा जीव वाटू लागला. पण खऱ्या अर्थानं 20 वर्षाची झालीस तू, पण 20 वर्ष उभं आयुष्य तुझ्यासाठी जीव ओळून टाकणारा हा बाप तुझ्यासाठी जीव देऊ शकतो, हे एवढ्या वर्षातही नाही कळालं तुला. बाळा, जाण्याच्या अगोदर जाण्याबद्दल काही नाही रे, पण जाण्याच्या अगोदर कमीत कमी रात्री तुझ्या गोड हातांनी गोड शिरा बनवला असता आणि त्यात थोडंसं विष टाकलं असतं तर सकाळी जागच आली नसती आणि हा दिवस पाहण्याची वेळच आली नसती. झाली चूक तुझी, आज नाही कळायची, पण बाळा कधी जर खऱ्या अर्थानं पावलं माघारी फिरली आणि या बापाक येण्याची वेळ आली ना, तर कुठलाही विचार न करता माग धावते. हा बाप ओरडेल, रागवेल, रडेल, मारेल, पण पुन्हा तुला कुशीत घेईल. कारण बाळा, हा तुझा बाप आहे, हा तुझा बाप आहे, तुझ्यामध्ये उभ्या आयुष्याचा श्वास शोधणारा आणि ज्याचा श्वास तू आहे, हा तुझ्या काळजातला काळजातला देव. नव्हे नव्हे तर माझ्या काळजातली माझी आई, तू माझी लेक आणि मी तुझा बाप आहे, मी तुझा बाप आहे.